मित्र, सप्टेंबर दोन हजार नऊमध्ये मुंबईच्या बालविकास मासिकात प्रकाशित झालेली अंजली दिवेकर यांची ही कविता आहे, विठूच्या रूपाची मजला आवडी. मुलांनो, शतकानुशतकांच्या परंपरेनं दरवर्षी वारकऱ्यांची आषाढी कार्तिकीला आळंदी पंढरपूरची वारी आणि अद्भुत रम्य असा पालखी सोहळा चालत आलेला आहे. अशाच एका वारीला वडिलांच्या खांद्यावर बसून हातात विठ्ठलाची छोटीशी मूर्ती घेऊन हौसेनं आणि उत्साहानं निघालेल्या एका छोट्या वारकऱ्यानं केलेलं पंढरीच्या वारीचं हे वर्णन ऐकायला तुम्हाला नक्की आवडेल. कराया निघालो पंढरीची वारी, कराया निघालो पंढरीची वारी, बाच्या खांद्यावरी बैसोनिया. कराया निघालो पंढरीची वारी, बाच्या खांद्यावरी बैसोनिया. उपर्ण टोपी बुक्का गंध टिळा, उपर्ण टोपी बुक्का गंध टिळा, तुळशी माळ गळा वैष्णवमी. उपर्ण टोपी बुक्का गंध टिळा, तुळशी माळ गळा वैष्णवमी. पालखी संगती दिंड्या भरपूर, पालखी संगती दिंड्या भरपूर, दाटी होई फार भक्ताची हो. पाठुंगळी बसे कुणाची म्हातारी, पाठुंगळी बसे कुणाची म्हातारी, कुणा खांद्यावरी विठू मूर्ती. तुळशी वृंदावन माथा घेई कोणी, तुळशी वृंदावन माथा घेई कोणी, विठोबाची गाणी चालताना. आम्हा सवे तुका ज्ञानोबा माऊली, आम्हा सवे तुका ज्ञानोबा माऊली, चालता पाऊली दिंडीमध्ये. आनंदे नाचती फुगडी खेळती, आनंदे नाचती फुगडी खेळती, कीर्तने रंगती भक्तजन. टाळ मृदुंगाच्या विठ्ठल गजरी, टाळ मृदुंगाच्या विठ्ठल गजरी, पताका केशरी फडकती. सारेच निघाले विठोबाच्या द्वारी, सारेच निघाले विठोबाच्या द्वारी, आनंद तो भारी होई मज. मोराच्या पिसांची टोपी चढवून, मोराच्या पिसांची टोपी चढवून करीतो भजन वासुदेव. घालती रिंगण सजलेले घोडे, घालती रिंगण सजलेले घोडे, थांबा ना हो थोडे मौज बघू. चांदीची पालखी सिंहासन नवे, चांदीची पालखी सिंहासन नवे, बघायला हवे वाटे मज. फुलांची तोरणे रांगोळ्या रेखणी, फुलांची तोरणे रांगोळ्या रेखणी, स्वागत कमानी गावोगावी. बत्तासे चुरमुरे साखर फुटाणे, बत्तासे चुरमुरे साखर फुटाणे, पंगतीत जेवणे प्रसादाचे, पंगतीत जेवणे प्रसादाचे. विठूच्या रूपाची मजला आवडी, विठूच्या रूपाची मजला आवडी, वाटे खेळगडी सखा नवा, वाटे खेळगडी सखा नवा. आवडली मज वारीची गंमत, आवडली मज वारीची गंमत, जाईन सांगत मित्रांनाही, जाईन सांगत मित्रांनाही. बाच्या संगतीनं पंढरीची वारी, बाच्या संगतीनं पंढरीची वारी, आता जन्मभरी करीन मी, आता जन्मभरी करीन मी. अंजली दिवेकर यांनी केलेलं हे पंढरीच्या वारीचं वर्णन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. तसं त्यांना कळवायला विसरू नका. संपर्क साधायला त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला हवा आहे eight four one two nine four nine six nine five. आणि ही कविता तुम्ही ऐकलीत दत्ता सरदेशमुख यांच्या आवाजात. त्यांचा mobile number eight three two nine seven three zero one eight six.